अशी मस्तपैकी पावट्याची आमटी तयार झाली. हाय यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आज मी करत आहे ताजे ताजे पावटे घेऊन आली मंडईतनं, त्याची मी करत आहे छान अशी भाजी. आता मी भाजून घेते. तेल टाकून थोडं भाजून घेते मी. तेल टाकले थोडंसं, तेल टाकून मी चांगलं भाजून घेते पावट्याच्या शेंगा. आणि ह्या दिवसात छान शेंगाची भाजी लागते खरं. खेडेगावांतर पावट्या लावतेच बांधाच्या कडेला, गव्हात, ज्वारीत. तर छान मी भाजून घेते त्या पावट्या. आता छान असे भाजले पावटे, आता मी काढून घेते. पावट्याची भाजी करण्यासाठी लसूण हे खोबरं भाजून घेतलंय, कोथिंबीर आणि त्याच्यासाठी काळं तिखट, हळद, हिंग, जिरे, मोहरी, मीठ हे सगळं मी घेतलेलं आहे आणि कूट. आता मी खलबत्त्यात लसूण, खोबरं आणि कोथिंबीर कुटून घेते. छान एक जीव होतो खलबत्त्यात. हे आता मस्तपैकी मी कुटून घेतले बघा, किती छान तेल सुटले. आता मिक्सरमध्ये करतात, मी होतावले एवढं प्रयत्न खलबत्त्यात आणि करण्याचा प्रयत्न करते. आणि शेंगदाण्याचं तिखट, सोलापुरी शेंगदाण्याचं तिखट सगळं मी हे खलबत्त्यात करण्याचा प्रयत्न करत असते, ओरिजिनल असेल ते. आता तेल चांगलं तापलंय, मी जिरे, मोहरी आणि हा केलेला मसाला. वास तर इतका छान सुटलाय ना, खूप मस्त मसाल्याचा. थोडा हिंग, थोडं काळं तिखट. तुम्हाला तिखट जर पाहिजे असलं तर ऑर्डर तुम्ही देऊ शकता, मी तिखट तुम्हाला करून देईन घरी. आणि हे भाजलेले पावटे आपण टाकूया त्याच्यात. माझा मसाला खूप छान असतो. तुम्हाला आता ह्याची भाजी केल्यानंतर दिसलच. थोडं पाणी ओतून घेते. चवीनुसार मीठ.
आणि शेंगदाण्याचे कूट 2 चमचे. पहिलं चुलीवरची तर भाजी इतकी सुंदर लागायची ना, खूप छान चवीला लागायची पावट्याची आमटी. अशी बारीक गॅसवर शिजून द्यायची आता आमटी. किती सुंदर तरी आली बघा भाजीला. किती छान बघा पावट्याची आमटी झाली, किती सुंदर तरी आली बघा. तुम्हाला जर तिखट हवं असलं तर ह्याच माझा व्हॉट्सअप नंबर आहे, ह्याला तुमचा पत्ता टाका, मी कसं किलो आहे काय सगळं सांगेन दर म्हणून. अशी मस्तपैकी पावट्याची आमटी तयार झाली. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.